स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, आपल्या विद्यालयाचे आदरणीय पर्यवेक्षक श्री गडाख सर, शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण येथे एका महत्त्वाच्या दिवसासाठी जमलो आहोत आणि तो महत्त्वाचा दिवस म्हणजे जागतिक लोकसंख्या दिन. नमस्कार, मी स्नेहल नितीन माळोदे, इयत्ता सातवी डची विद्यार्थिनी, आज आपल्या सर्वांचे आजच्या या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम मी आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री गडाख सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. धन्यवाद सर. लोकसंख्या नियंत्रण, प्रगतीला आमंत्रण. लोकसंख्या नियंत्रण, प्रगतीला आमंत्रण. मित्रांनो, आज 11 जुलै. दरवर्षी 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. वाढत्या लोकसंख्येमुळे देशातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत सोयीसुविधा पोहोचवणे कठीण झाले आहे. आता यानंतर लोकसंख्या दिनाविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे कुमारी आराध्या संतोष चौधरी.
आज या ठिकाणी उपस्थित विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक श्री गडाख सर, तसेच माझे शिक्षक गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. मी कुमारी आराध्या संतोष चौधरी, इयत्ता सातवी ड ची विद्यार्थिनी, आपल्यासमोर जागतिक लोकसंख्या दिन व त्याचे महत्त्व याबद्दल बोलण्यासाठी इथे उभी आहे. दरवर्षी 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. भारताची लोकसंख्या 140 कोटीहून अधिक आहे, तर 700 कोटी माणसांचे वास्तव्य आज पृथ्वीवर आहे. या वाढत्या लोकसंख्येबद्दल जनजागृती करायला हवी. याचसाठी 1989 सालापासून 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला जगण्यासाठी अन्न, पाणी, निवारा, आरोग्य सुविधा, शिक्षण, रोजगार या बाबींची आवश्यकता असते. परंतु वाढत्या लोकसंख्येमुळे या सुविधा सर्वच लोकांना उपलब्ध होऊ शकत नाही. पृथ्वीवरील पिण्याचे पाणी, दगडी कोळसा, पेट्रोल, खनिजे, डिझेल या संसाधनांचा अतिवापर होत आहे. याचे मूळ कारण म्हणजे वाढती लोकसंख्या होय. लोकसंख्या हे कुठल्याही देशाचे मनुष्यबळ नक्कीच आहे, परंतु हीच लोकसंख्या अधिक प्रमाणात वाढल्यास सर्व गोष्टी बिघडतात. अर्थव्यवस्थेवर ताण येतो व नागरिकांचे राहणीमान खालावते. या सर्व समस्यांच्या मुळाशी असलेली लोकसंख्या थांबवणे हा एक योग्य व खात्रीशीर उपाय आहे.
याचसाठी 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. आपला देश सुजलाम सुफलाम हवा असे प्रत्येक भारतीयाला हवे वाटते. चला तर मग आजच्या या लोकसंख्या दिनी संकल्प करूयात, लोकशिक्षणाच्या कार्यात सक्रिय सहभागी होऊयात, तसेच भारताचे आणि विश्वाचे नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडूयात. चला तर मग करूया लोकसंख्येवर नियंत्रण, अन्यथा ठरेल अधोगतीस आमंत्रण. धन्यवाद.
धन्यवाद आराध्या. खरोखरच लोकसंख्या नियंत्रणाविषयी जनजागृती करणे गरजेचे आहे. आता यानंतर कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळताना आभार प्रदर्शन सादर करण्यासाठी येत आहे कुमार आदित्य योगेश कमानकर.
व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गडाख सर हे आमच्या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच सूत्रसंचलन करणारी माझी वर्गमैत्रीण कुमारी स्नेहल माळोदे हिचेही आभार मानतो व लोकसंख्या दिनाबद्दल माहिती सांगणारी माझी वर्गमैत्रीण कुमारी आराध्या चौधरी हिचेही आभार मानतो. माझे मित्र व मैत्रिणी, तुम्ही आजचा कार्यक्रम शांत चित्ताने ऐकला त्याबद्दल तुमचेही आभार मानतो. आमच्या वर्ग शिक्षिका श्रीमती घोटेकर मॅडम यांनी आम्हाला अनमोल मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो व सांस्कृतिक समितीने आम्हा सातवी ढच्या वर्गाला लोकसंख्या दिनाचा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.
आज आपल्या शाळेमध्ये.